रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, मी Sangita Kale. बघा, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. संध्याकाळचे 5 वाजलेले, आमचं धाराचं टायमिंग झालेलं आहे. बघा, आता मी गोठ्यात चाललेले आहे. आधी कुटी करून घ्यायची आपल्याला. हे बघा, आता माझा मुलगा आहे ना, कुटी करणार आहे. कुटी करून घेणार आहे तो आधी. आधी गायांना कुटी करायला लागते.
आता कुटी करायचं काम चालू आहे आमचं.
बघा, कुटी चालू आहे. तो पूर्ण थोडीशी एक घमेल्याचं माप कुटीचं करतो,
हे बघा, हे वाड्याची कुटी चाललेली आहे.
कारण की त्यांना आल्या आल्या कुटी होत्या नेमका जातात, म्हणजे व्यवस्थित जाग्यावर त्या थांबतात.
आता एवढं पूर्ण गवत घालायचंय, पूर्ण गवत.
आता बघा, इकडं कुटी चालू आहे.
आणि हे बघा कुटी आता एवढी केली, ही धारांना टाकायची आहे, अजून बी थोडी करायची आहे.
कुटी झालेली आहे, एक घमेलं भरून मोठं आणि अजून थोडी म्हणजे गायांना आणि म्हशीला.
हे बघा, आता ही शेण भरती.
आणि इकडं सुनबाई आता शेण भरायला लागल्यात.
हे 2-3 टपाडं भरतात आमची.
रोजचं काम तिचं संध्याकाळचं हे 2-4 टपाड टाकायचं काम असतं आणि सकाळचं शेण मुलगा टाकतो.
आता ही रोजचं कामीचं असतं शेण टाकायचं.
आता हे का कुटी भरली आहे आणि हा कुटी आता टाकून घेतात.
आता ही आम्ही धाराला जनावर आणणार आहे ना, मग हे बघा अशी कुटी टाकायला लागते त्यांना. मुक्त गोठ्यात आमची जनावर आहे सगळी.
प्रत्येक गाईला टाकायला लागती आणि ही गोठ्यात असते ना, हिला बी थोडी टाकायला लागते.
इथं एक गाई आणि 4 म्हशी असतात आणि बाकीच्या पारड्या आहेत.
आणि सगळ्या गाया मुक्त गोठ्यात असतात.
हे बघा, ह्या म्हशी इकडे आतमध्ये आणि पारड्या आहे इकडं.
इकडं म्हशी आहेत काही पारड्या आहेत काही. याच्यातली एकच दूध देणारी म्हैस आहे,
आता सुनबाई संपूर्ण शेण काढलं की मग ती गाय आणाय जाईल.
तिच्यासाठी बी ठेवायला लागते कुटी.
हे बघा, पार इकडे यायला लागतं शेण फेकायला.
आणि हो का, पार इकडं जायला लागतं शेण टाकायला.
इथं भाताचा पेंढा आहे काही ठेवलेला आणि ह्यो इकडं उकुंडा आहे.
हो का, बरंच लांब आहे, म्हणजे मुक्त गोठ्यापाशीच आमचा तो उकुंडा आहे. तिकडे सुनबाई आता शेण टाकतात.
तिकडे जायला लागतं शेण फेकायला.
आणि
आणि ही गोबर घ्यायची टाकी आमची.
इकडं तशीच गोबर गॅसची बी टाकी आहे, त्याचा बी निचरा पूर्ण उकुंड्यात जातो.
आणि इकडं मुक्त गोठ्यात आहे ना,
आणि हो का, इथं मुक्त गोठा आहे आमचा.
मुक्त गोठ्यात आमची जनावर आहे संपूर्ण.
सगळ्या गाया त्याच्यात असतात. पण आता त्यासुद्धा वरडतात, त्यांना असं झालं आम्ही कधी जातो धारांना.
हे बघा,
हे बघा, दरवाजा उघडल्या उघडल्या संपूर्ण दारापाशी त्या येतात.
हे आता धारांना जायासाठी त्यांची लगबग आहे की आम्हाला कधी बाहेर नेतात आणि धारा काढतात.
पण मी त्यांना आता लगेच सोडणार नाही आहे.
हे बघा, आता आंबवण आहे, हे भिजत घालायचे.
आता इथं सुनबाई आंबवण भिजत घालतात बघा. पोत्यातून आंबवण काढून ती सरकी पेंड म्हणतात तिला, ती आता भिजत घालायची.
आंबवण आता आमच्या हर्षदा पोत्यातून काढते बघा.
इथं गमिल्यात टाकता टाकताय ना लगेच आमची कार्तिकी खायची तिची तयारी असते.
ती पोत्यातून काढाय वार की लगेच वासरू तोंड घालते त्याच्यात खायला.
कार्तिकीला वाटतं असं किती खावं आम्ही, की लगेच तिची खायची सुरुवात होती, कारण की तिथंच बांधलेली असती ना.
हे बघा, ह्या गमिल्यात, मोठ्या गमिल्यात टाकायचं अगदी भरपूर पाणी टाकून.
आता हे बघा, इकडे मोठ्या गमिल्यात आहे ना पाणी घेतलेलं आहे, अर्ध गमेलं पाण्याचं आहे आणि ते पूर्ण भिजून वर येणार आंबवण.
ते छान भिजून निघतं धारा होस तोपर्यंत.
आता आमच्या पूर्ण धारा होस तोपर्यंत ते आंबवण भिजणार.
इकडं गाया वरडतात दारासाठी.
आता भिजत टाकलेलं आहे सुनबाईनी.
आता आता गाया आणायच्यात. आता ती गाया आणाय गेली तिकडं.
आणि आता ती गाया आणाय गेलेली, हो का, गाया आल्यात.
मस्त गोठ्यात गाया आहेत आमच्या.
अगदी झटपट झटपट त्या येणार.
बऱ्याच गाया आहे, पण 4 गाया दुधाच्या आहे.
आता ती दरवाजा लावीस तोपर्यंत त्या अशाच इकडं तिकडं पांगणार थोड्याशा, की आता त्यांची सुरुवात होणार यायला.
त्या आता घेऊन आलेली आहे ती.
पटापटा येतात, पटापटा येऊन बी त्या त्या प्रत्येक त्यांना सांगायला नाही लागत, त्या त्यांच्या जाग्यावर नेमका जातात की आपली जागा रोजची कुठं आहे, की आता आतमध्ये गेल्यावर आपल्याला खायला भेटन.
अगदी त्या बी खूप झटपट झटपट चालत येतात. त्यांना माहीत आहे की आपल्याला आता गोठ्यात जायचंय. आणि जी तिच्या जाग्यावर प्रत्येक जण प्रत्येकीच्या जाग्यावर जाऊन खाणार.
बघा कशा चालल्यात, पटापटा चालल्यात. आणि इकडे हिचं आंबोनाच तोंड घालायचं लक्ष गेल्या का नाही, प्रत्येक जण प्रत्येक आपल्या आपल्या जाग्यावर गेल्यात त्या.
बघा कशा पटापट गेल्या ज्याच्या जाग्यावर.
अशी आमची संध्याकाळची सुरुवात असती
आणि आता प्रत्येकीला बांधून टाकायची.
की 5 वाजले की गोठ्यात जायचं. आधी 4 वाजताच येत असती, पाणी पाजून जाती, की परत 5 वाजता यायचं, परत शेण काढायचं, गाया आणायच्या, बांधायच्या. आता तिने संपूर्ण गाया बांधून घेतलेल्या आहे.
बघा आता आम्ही धारा काढायला लागणार आहे. आता गाया बांधून झालेल्या आहेत.
आता आम्ही धारा काढायला लागणार आहे.
त्याचा टायमिंग झाला की तिची वरडायला सुरुवात होती की मला कधी दूध येतंय.
आणि ही मनी आमची मनी गाया आल्या गोठ्यात की लगेच तिची वरडायची सुरुवात होती की मला कधी दूध भेटतं.
हे बघा कशी बसली इथं खाली आणि वरडती
मोठ्या मोठ्याने वरडत राहणार
की मला कधी दूध येतंय म्हणून.
कधी दूध. बघा कशी ओरडती, मला कधी दूध येणार, अशी ती एक सांगत असते.
देणार आहे तुला बी दूध. आम्ही धारा काढायला लागलेलो आहे.
आता आम्ही एक धाराला सुरुवात केलेली आहे. मी एका हातात फोन धरलाय आणि आणि तुमच्या संग बोलते.
मी एका हातामध्ये मोबाईल धरलाय आणि एका हाताने काढते, कारण की डबल माणूस इथं धरायला कोण नाही आहे.
आता मी फोन ठेवणार आहे आणि दोन्ही हाताने धारा काढणार आहे. म्हणजे कसं आहे, दोन्ही बी हात लागले की गाई आहे ना पाना चोरीत नाही, दूध बी पटापट निघतं.
थोडंच दाखवणार आहे तुम्हाला याच्यातलं मी, कारण की मला दोन हाताने धारा काढायच्यात, म्हणजे धार पटापटा होती, गाई पाना चोरीत नाही.
आणि आता संपूर्ण धारा काढून घेणार. आधी हिची धार काढणार आहे, एक झाली की मनीला आमच्या दूध ठेवणार.
हे बघा आता आमची एक धार झालेली आहे काढून.
एका गायची धार आमची काढून झालेली आहे मैत्रिणी, बघा आता आमच्या मनीला दूध ठेवायचे, कारण की मनी पार येते गाईपाशी, तिला खूप भूक लागलेली असते.
आत्ताशी एक धार झाली. आता मनीला दूध द्यायचे आमच्या. मनी खूप ओरडती
आता बघा ती मग जशी घेऊन चालली तशी तिच्या पुढं पळते ती.
दारात पार इथे ती गायांपाशी.
तिला एक पूर्ण वाटी भरून असते, ती इकडच्या छोट्या गोठ्यात असती, कुटी मशीन आहे तिथं.
हे बघा आता तिला तिच्या वाटीत दूध द्यायचे.
हे बघा, तिच्या वाटीत दूध ओतलंय. आता तेवढी वाटी भरून ती दूध पिणार आणि खूप शांत बसती मग.
लय भूक लागली तिला. आता ती एवढं दूध पिणार आणि अगदी शांत बसणार.
की दुसऱ्या दिवशीची सकाळ ज्यावेळेस उगवती त्यावेळेस तिची पुन्हा वरडायची सुरुवात होती.
आमची पहिली धार झाली की तिला असते.
अशी ही मनी आहे. आता आमच्या पूर्ण धारा काढून झालेल्या आहे मैत्रिणी.
हे बघा, आता एवढं दूध निघालंय आतलं पातेलं.
आणि अजून एक म्हशीची धार राहिलेली आहे. आणि हे बघा, आता आंबवण टाकायची त्यांना सुरुवात आहे.
हे बघा, आता ना आधी घम्याला भर एक कांडी घेतलेली आहे.
आता आमची आंबवण पूर्ण भिजलेलं आहे. ही गम्याला भर कांडी घेतलेली आहे. हा पूर्ण एक डबा त्यांना प्रत्येकीला एक एकीला असतो.
चारही गायांना सारखं वाटप आणि म्हशीला वेगळं, म्हशीची वेगळी. आणि आता हे आंबवण भुसा का नाही टाकला?
आणि आता आंबवण त्याच्यात टाकायचे.
आणि हे हो का, आता हे आंबवण प्रत्येकीच्या टपात टाकून द्यायचं.
सगळ्यांना समान असं द्यायचं सारखं.
आमची सकाळ कधी उगवती आणि मावळती कधी आमचं आम्हालाच कळत नाही.
त्यांना पोटभर आंबवण दिली तर तुमची दूध.
असा आमचा दिवस जातो याच्यातच.
मैत्रिणी, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मला लाईक आणि सबस्क्राईब करा.
आता धारा संपूर्ण झालेल्या आहेत.
आणि मला माहिती आहे तुम्ही माझा व्हिडिओ रोज बघताय, त्याच्यामुळं खूप धन्यवाद.
आता आंबवणं टाकायची त्यांना. अजून एका म्हशीची धार काढायची. हो का, हिची काढायची धार आम्हाला.
आणि असंच माझे नवीन नवीन व्हिडिओ बघत जा.
हिची धार काढायची.
हे बघा, आता हिची बी धार काढायची, ही बी वरडती.
ती धारासाठी वरडती बघा आता.
आता मी तिची धार काढणार आहे.
बघा, आता हा भुसा आहे.
आणि आता इकडं आंबवणात भुस्सा टाकायचं काम चालू.
प्रत्येकीला एक एक डबा असतो त्या भुशाचा.
असंच जसा आपण एक एक मग कांडीचा टाकतो तसंच एक एक मग भुशाचा टाकायचा त्याच्यावर.
याच्यावर भुसा टाकायचा. अशा पद्धतीने आम्ही सगळ्यांना आंबवणं टाकतो.
त्या चारी गायांना हे एवढं आणि त्या म्हशीला ते मोठ्या टपातलं एवढं.
पोतं बी आणि हे मोठ्या ह्याच्यातलं आहे ना, हे म्हशीला आहे आमच्या बघा.
असं प्रत्येकीला एवढं आंबवण द्यायचं.
आणि हे चार गायांना. आता ही दूध आमची संपूर्ण काढून झालेली आहे.
की त्या मस्तपैकी खातात. हे बघा, आता आमचं दूध संपूर्ण काढून झालेलं आहे.
आणि इकडं एका कालवडीला दूध पाजायचे.
आणि ही बाटली भरली, ही 2.5 किलोची, 2.5 लिटरची बाटली आहे, सॉरी, 2.5 लिटरची बाटली आहे.
2.5 लिटरची बाटली तिला भरलेली आहे. आणि एकीला पाजलंय 2.5 लिटर, आता दुसरीला बी पाजायचे 2.5 लिटर.
अशा दोन बाटल्या आमच्या दोन वासरांना पाजायला लागतात. म्हणजे 5 लिटर दूध त्यांना एका टायमाला, आणि म्हणजे दिवसाचं त्यांना 10 लिटर दूध लागतं, सकाळ संध्याकाळ 10 लिटर दूध आमच्या ह्या छोट्या कालवडींनाच जातं, कार्तिकीला आणि भैरवीला.
म्हणजे एकूण त्यांना संध्याकाळ सकाळ असं 10 आता त्यांना आंबवणं टाकायच्यात. अशी आंबवणं टाकून द्या ना प्रत्येकीला. एवढं खाल्लं की मग त्यांना परत परत मुक्त गोठ्यात आपल्याला सोडून द्यायच्यात.
भैरवी तिकडं मुक्त गोठ्यातच असते आमची.
चला, आता मी म्हशीची धार काढ.
मैत्रिणी, आमची सकाळ आहे ना, संध्याकाळ कशी जाती, कसा दिवस मावळतो उगवतो कसा ते माहीत नाही.
हे बघा, आता आम्ही घरी आलेलो आहे दुधाच्या बादल्या घेऊन.
आता आम्ही दूध घेऊन घरात आलेले आहो का, अंधार झाला आहे घरात, अजून लाईटी लावल्या नाही.
आता अंधार झालाय, लाईटी बी लावल्या नाही.
आता सुनबाई लाईटी लावीन, कारण की ती पुढं आलेली आहे बादल्या घेऊन आणि मी मागून एक बादली घेऊन आलेली आहे.
आता पूर्ण लाईटी लावीन तेव्हा घरात दिसन.
हो का, आमच्या धारा काढून झालेल्या आहेत.
आता ह्या बादल्या घरात आणल्यात.
आणि मी आता म्हशीची बी धार काढून आलेली आहे.
आमच्यात काही मशीन वगैरे नाही आहे, आम्ही हातानेच धारा काढतो.
आणि कसं आहे, आमच्याकडं मशीन नाही मैत्रिणी, आम्ही हातानेच धार काढतो आणि त्याशिवाय दोघीच सासूना काढतो.
आता बघा, आता आपल्याला आता चला, उद्या असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ.
तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक आणि सबस्क्राईब करा.
बाय. आणि
उद्या असाच नवीन व्हिडिओ घेऊन. बाय.